गुरुवारी दुपारी दोन वाजता राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, श्री अजितदादा पवार असे तिघही उद्या स्टेशन चौकामध्ये दोन वाजता येत आहेत. या निमित्तानं तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सभेला मला आशीर्वाद द्यायला महायुतीचा उमेदवार म्हणून मी अर्ज उद्या भरतोय आणि त्यासाठी सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो.
काका, अर्ज किती वाजता भरणार आहे आणि सभा किती वाजता आहे?
सभा बरोबर दोन वाजता त्यांनी टायमिंग आपल्याला दिले अडीचचं, पण दोनचं आपण देतोय म्हणजे वेळेवर येतील. दोन वाजता टायमिंग दिलेलं आहे, अडीच ते पावणे तीन या वेळामध्ये ते बरोबर पोहोचत आहेत. दोन चाळीस
आणि अर्ज अर्ज
अर्ज किती वाजता भरणार?
अर्ज मी साधारण साडेबारा एकच्या दरम्यान अर्ज भरतो.
तेव्हा ते दोघे नाहीत.
तीनला येणार आहेत ना, पावणे तीनला.
ते ते डायरेक्ट सभेच्या ठिकाणी.
अर्ज भरताना कोण कोण असणार आहे काय
तर पाचच माणसं नेता येतात, त्यामध्ये कोण पालकमंत्री, आमदार आणि एखादा कार्यकर्ता असं वेगवेगळ्या पक्षाची कशी घेऊन जाता येतात, असं पाच माणसंच नेता येतात. त्या पाच माणसांना घेऊन अर्ज भरणार आहे.
त्याच्या अगोदर रॅली वगैरे असं काय आहे?
नाही, रॅली रॅली शक्ती प्रदर्शन सभेतच होईल.
रॅली शक्ती
आधी दुपारी आम्ही दोन दिवसापूर्वी ठरवलं होतं, कर्मवीर भाऊराव अण्णांच्या पुतळ्यापासून आपण स्टेशन चौकापर्यंत जायचं, पण उन्हाळा इतका आहे आणि लोकांना त्रास नको, शक्ती दाखवण्याच्या नादात लोकांना त्रास असू नये, ती सभेच्या रूपानं दिसेल म्हणून त्या ठिकाणी आम्ही दोनचं टायमिंग स्टेशन चौका सभेच्या ठिकाणी दिलेलं आहे.
काका, तिन्ही पक्षाचे किती लोक येतील सभेला?
हा?
तिन्ही पक्षाचे मिळून किती लोक येतील? किती लोकांचं नियोजन?
साधारण वीस एक हजार लोक उद्याच्या सभेला येतील.
स्टेशन चौकात उभी कॅपॅसिटी नाही बसली.
नाही, सगळा पलीकडचा रस्ता आहे, डावी बाजू ठेवलेली आहे,
एस एफ सी मॉलपर्यंत असेल.
पुढं पुन्हा डाव्या साईडची रॉकेल लाईन घेतलेली आहे, पलीकडचा रस्ता आहे, फार गांधी पुतळ्याच्या पुढं लावलेल्या पार्किंगला गाड्या असतात, तिथेही खुर्च्या टाकतोय, मांडव घालता येणार नाही पण खुर्च्या टाकतोय. साधारण एक सोळा सतरा हजार खुर्च्या टाकतोय आम्ही. ते बघून आलो कालपासून दोनदा आम्ही बघून आलो.
एवढ्या उन्हात?
पुढं थोडा मांडव जितका घालणं शक्य आहे तेवढा घातलेला आहे, पण रस्त्यावर मांडव घालता येत नाही, त्यामुळे नाईलाज आहे. आज परमेश्वराच्या कृपेनं थोडा पाऊस सुरू व्हायला लागलेला आहे, क्लाउडी क्लाउडी आहे वातावरण बघितलंय. असू द्या, आपण महत्वाच्या चर्चेवर या. पंजाबराव डखशी चर्चा करून तुम्हाला सांगेन उद्या. बावनकुळे साहेब लातूरला जात आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री इकडे येत आहेत.
आणखीन काय कार्यक्रम हे सोडून, मेळावा सोडून आणखीन काय?
सभेला येत आहेत ते.
मोदी झालं पाहिजे मोदी सभेत काय झालं पाहिजे.
मोदी सभेचं आपल्याला दोन तीन दिवसामध्ये कळेल, सोमवारपर्यंत. पण त्यांच्याकडून निरोप आलेला आहे, सभा घेऊया. फक्त वेळ आपल्याला म्हणजे तारीख कळलेली नाही, बाकी सगळं त्यांच्याकडनं कन्फर्मेशन आलंय.
आपण आज जरी उद्या भरणार उद्या भरणार असला तरी गेले आठ दहा दिवस प्रचारात आहात, एकूण काय मतदारसंघातलं वातावरण एकूण काय जाणवलं?
असं आहे, निवडणुकीला उभा राहणाऱ्या प्रत्येक माणसाला वाटतं की माझं जमतं, त्यामुळं भरणाऱ्या लोकांना वाटतं आपलं जमतं म्हणून ते भरतात. आता मी माझी बाजू पूर्वी सांगितली, आता पुन्हा एकदा सांगतो की फार मोठ्या फरकाने लोकांनीही इलेक्शन हातामध्ये घेतल्यामुळं माझा विजय निश्चित आहे. कुठलीही कसलीही अडचण असणार नाही.
तिरंगी लढत होते म्हणून सोपी होणार की तिरंगी लढत सोपी होणार?
असं काय नसतं. राजकारण राजकारण ठिकाणी दोन अधिक दोन चार होत नाही आणि दोन मायनस दोन कधी शून्य होत नाही. त्यामुळं सोपी, आडवी, कठीण असं काही नसतं. लोक आपल्यासाठी काम कोण करतंय त्या माणसाला लोक त्याला न्याय देतात, त्याला आशीर्वाद देतात मतदान रूपी, आणि तो लोकांनी निश्चितपणानं मला देण्याची भूमिका घेतलेली आहे. एवढा आपल्याला
निवडणुकीच्या अगोदर म्हणजे आता निवडणूक आचारसंहिता लागली वगैरे, तर याच्या अगोदर कितीतरी महिने तुम्ही सारखं सांगत होता की मैदानातनं पळ काढू नका, मैदानातनं पळ काढू नका, तर कुठं तर तिकीट डावललं जाणार आहे किंवा मैदानात येऊ दिलं जाणार नाही अशी चुणूक तुम्हाला लागली होती का?
नाही नाही असं काही नाही. असं मला काही कळायला, मी काय मनकवड्या मनुष्य नाही, पण मला माहिती आहे की नेहमी राजकारण समाजकारण करताना मी कुठल्या घरातला आहे याच्यावरच राजकारण सांगण्याची पद्धत आहे. आपण लोकांच्या कुठल्या कामात गेलो, आपण काय केलं, पाच वर्ष निवडणूक हरल्यानंतर आपल्यातलं काय घडलं, या बाबी आपणाला माहिती असल्यामुळं अडचण मला माहिती आहे. त्यामुळे मी म्हणत होतो की तुम्ही मैदानातून पळ काढू नका. की निवडणुकीला एकदा माघारी घ्यायची, अर्ज माघारी घ्यायची मुदत संपली की त्याला ती रंगत येणार आहे, ते आपण आणूया.
धंदा करणाऱ्या माणसांची फार मला त्यांना फार महत्व द्यावं असं मला वाटत नाही. योग्य वेळी त्यावर उत्तर देऊ.
दोन हजार चौदा मध्ये तीच नगरसेवक किंवा तशाच प्रकारचे सर्वपक्षीय नगरसेवक.
मी काय म्हणलं आपणाला की योग्य वेळी उत्तर देऊन, नगरसेवक पोटासाठी धंदा करणारी ती माणसं आहेत, योग्य वेळी उत्तर देऊन दुसऱ्या प्रश्नाला वेळ द्या.
पण आता मिरजेतले सगळे भाजपचे नगरसेवक पालकमंत्र्यांना भेटायला गेलेले आहेत, त्यांची चर्चा चालू आहे.
असू दे, फक्त मी एवढ्यावर उत्तर दिलं. कोण किती दिवस राहणार आहे, कुणाचे काय धंदे आहेत, कुणाला काय उत्तरं द्यायची आहेत ती योग्य वेळी सांगू. आता आपण आपल्या कामावर बोलू. पण माझी काही तशी माहिती नाराज आहे असं मला काही दिसत नाही.
पण त्यांच्या बैठकीमध्ये तर त्यांनी
काय मला माहित नाही ती काय बैठक, मी नव्हतं त्यावेळेला, माहिती घेऊन सांगेन आपल्याला.
जिल्ह्या सभेचं काय झालं का नियोजन?
आपल्याला सोमवारपर्यंत कळेल, सोमवारपर्यंत कळेल तुम्हाला. साधारण मंगळवार बुधवारी पर्यंत घेऊन सांगू. उद्या आपण सगळ्यांनी या. असं म्हणतोय, दुपारी दोन वाजता राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथरावजी श्री एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, श्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, श्री अजितदादा पवार आहेत, हे तिघही येत आहेत. आणि स्टेशन चौकामध्ये दुपारी सभेचं आयोजन केलंय, तिथं साधारण दोन वाजेपर्यंत लोकांनी यावं ही आपल्या माध्यमातून मी आग्रहाची विनंती करतो.
किती लोक येतील, काय कसं?
तुम्ही सांगा.
तुम्ही अर्ज तुम्ही अर्ज किती वाजता भरणार आहात आणि कसं नियोजन असणार आहे अर्ज भरल्यापासून?
नाही, मी साधारण उद्या साडेबाराच्या दरम्यान कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन अर्ज भरून घेतोय. दुपारी त्यांना पोचायला अडीच पावणे तीन होत आहे आणि पुन्हा सगळं सभेचं नियोजन हे व्हायला नको म्हणून मला तसा आदेश आला की तुम्ही अर्ज भरून घ्या, सभा चांगली करू आणि सभेसाठी त्या ठिकाणी आम्ही सगळं त्या ठिकाणी येतोय.
किती लोकांची संख्या अपेक्षित आहे?
साधारण वीस एक हजार लोक उद्या निश्चितपणाने येतील, सगळ्या तालुक्यामधून लोक येतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं मला आपल्या पाठीशी शक्ती उभा करण्यासाठी लोकांचे आशीर्वाद द्यायला लोक येतील.